आज आपण डेली यूजचे शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, असा नायलॉनचा दोरा घेतला आहे, कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई अशी बारीक, स्क्रू, अशी मीडियम साईजचे काळे मणी आणि बारीक साईजचे पिवळे मणी, झिरो नंबर साईजचे गोल्डन मणी असे बावीस, त्याच्यानंतर दोन नंबर साईजचे गोल्डन मणी आहेत सोळा आणि तीन नंबर साईजचे असे गोल्डन मणी आहेत आठ, असे डिझाईनचे मणी आहेत हे गोल्डन पेंडंट आणि कात्री. तर सगळ्यात आधी असा दोन पदरी धागा काढून घ्यायचा आपण. हा धागा थोडा जाड वापरला नायलॉनचा म्हणून असं एकच घेतला तरी चालतं. धागा जर पातळ असेल तर मग दोन दोन पदरी दोन्ही बाजूला घ्यायचा काढून धागा. तर मागच्या बाजूला असा बारीक मणी होऊन घ्यायचा स्क्रू होताना, कारण की हे सिंगल मंगळसूत्र आहे आपलं त्याच्यासाठी. आणि असा स्क्रू होऊन घ्यायचा. स्क्रू होऊन झाल्यानंतर हे काळे पिवळे जे मणी आहेत ते ओवून घ्यायचे, एक पिवळा मणी एक काळा मणी असे ओवून घ्यायचे. पंचवीस ते अठ्ठावीस मणी, छोटं पाहिजे असेल तर पंचवीस मणी ओवायचे आणि जर थोडं मोठं पाहिजे असेल तर मग अठ्ठावीस मणी ओवून घ्यायचे. असे काळे मणी मोजायचे होताना कधी पण, आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी टाकायचा. आणि आता हा दोन नंबर साईजचा गोल्डन मणी, तीन नंबर साईजचा गोल्डन मणी आणि दोन नंबर साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. त्याच्यानंतर जे आपले झिरो नंबर साईजचे गोल्डन मणी आहे ते सहा ओवायचे आता, आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा, एक गोल्डन मणी एक पिवळा मणी असे सहा मणी ओवून घ्यायचे. हे मणी ओवून झाल्यानंतर ना परत एक दोन नंबर साईजचा गोल्डन मणी, एक तीन नंबर साईजचा गोल्डन मणी आणि दोन नंबर साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आणि काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे. मागच्या बाजूला ओवले तसे सहा काळे मणी ओवायचे आणि त्याच्यामध्ये एक पिवळा मणी ओवायचा. असे सहा काळे मणी ओवून घ्यायचे आणि मागं जसं ओवले सेम तसं आता परत ओवून घ्यायचे. एक दोन नंबर साईजचा गोल्डन मणी, नंतर तीन नंबर साईजचा गोल्डन मणी आणि दोन नंबर साईजचा गोल्डन मणी. आणि मध्ये आपण सहा गोल्डन टाकलेत काळे, इथं आपण पाचच गोल्डन मणी टाकायचे आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी टाकायचा. छोट्या साईजचे झिरो नंबर साईजचे गोल्डन मणी आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा.
असे पाच मणी ओवून झाल्यानंतर ना परत एक दोन नंबर साईजचा गोल्डन मणी, त्याच्यानंतर तीन नंबर साईजचा गोल्डन मणी आणि दोन नंबर साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आणि परत सहा काळे पिवळे मणी ओवायचे. अशा पद्धतीने ओवून घ्यायचं. आता हा पदर आपला ओवून झाला आहे. सेम आता दुसरा पदर पण ओवून घ्यायचा. मागच्या बाजूला पंचवीस काळे पिवळे मणी ओवायचे. जसं इकडं आपण डिझाईन बनवली सेम त्या पदरमध्ये करून घ्यायची. एकदम सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र आणि बनवून लगेच तयार होते हे मंगळसूत्र, वेळ लागत नाही जास्त. आणि ओवून झाल्यानंतर असं वाटतच नाही की हे तारेतलं मंगळसूत्र आहे, सॉरी ओवलेलं मंगळसूत्र आहे. जे तयार सोन्याचं भेटतं तसंच हे दिसतं ओवल्यानंतर ना. आता पेंडंट लावून घ्यायचं पुढच्या बाजूला असं आणि दोन्ही बाजूनी गाठ बांधून पॅक करून घ्यायचं. आणि गाठ बांधताना कधी पण अर्धा इंच धागा ठेवूनच पॅक करायचा आहे, कारण की हा नायलॉनचा दोरा असल्यामुळं तो वापरून पाण्यामध्ये कमी होतो. आणि दुसऱ्या बाजूला पण सेम करून घ्यायचं पॅक. या बाजूला पण पेंडंट असं ओवून घ्यायचं आणि दोन्ही भागाच्या मधून आधी ओवलेली बाजू अशी काढून घ्यायची, म्हणजे असं पॅक होऊन जातं ह्या बाजूला पण. आता मागच्या बाजूने धागा कट करून या बाजूला पण अर्धा इंच धागा ठेवून पॅक करायचं.
आणि उरलेला धागा असा चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या अशा एकावर एक आणि धागा उरलेला असा कट करून घ्यायचा. तर या पद्धतीने आपल्या नवीन डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र तयार आहे.